ओटी कुंकुम केशरा कुंकुम पुरे चरणी गागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगल. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लोटांगण वंदीन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
घे बाबू.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी, जय शिवराय, गणपती बाप्पा मोरया. संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका सूरज चव्हाण कलर्स मराठीवरील बिग बॉस मराठीच्या अतिशय यशस्वी सीझनमध्ये संपूर्ण महाराष्ट्र ज्या व्यक्तीवर भरभरून प्रेम करतोय, असं सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व म्हणजे सूरज चव्हाण. आज मी सूरजच्या गावात आलेलो आहे आणि हा व्हिडिओ खास सूरजसाठी आहे. सूरज, मी तुझ्या गावात आलेलो आहे आणि गणपती बाप्पांचं दर्शन घेतोय. खरं तर सर्व ग्रामस्थांनी आज गणपती बाप्पाच्या चरणावर तुझ्या विजयासाठी प्रार्थना करण्यासाठी मला या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. आणि सूरज, खास मी तुझ्यासाठी आज तुझ्या गावामध्ये आलेलो आहे. सगळे ग्रामस्थ आहेत, तुझी बहीण आहे, ज्यांनी तुला ह्या सगळ्या वाटचालीमध्ये सहकार्य केलं ते बनकर साहेब आहेत, तुझा लाडका भाचा ओंकार आहे, सगळे माझ्यासोबत आहेत, तुझा सगळा मित्र परिवार आहेत. आणि सर्व ग्रामस्थांनी आज तुझ्यासाठी आणि गणपती बाप्पांच्याकडे प्रार्थना करण्यासाठी माझं कीर्तन ठेवलेलं आहे आणि सर्वांनी तुझी आठवण म्हणून तुझा गणपती या ठिकाणी बसवलेला आहे. मी त्याचं दर्शन तुला घडवतो सूरज. हा गणपती, त्याचं दर्शन मनोभावे घे. आज खऱ्या अर्थाने तुझ्यासाठी हे सगळे गावातले एकत्र आलेले आहेत. सूरज, आज मी तुझ्या गावामध्ये आलोय, तुला गणपती बाप्पांचं दर्शन घडवलं आणि तुझ्यासाठी मी आज कीर्तन करणार इथे, कारण तू माझा सहकारी आहे, मी तुझा सहकारी राहिलेलो आहे. तू माझी खूप काळजी घेतली घरामध्ये आणि बाहेर आल्यापासून जिथे जिथे मी जाईल तिथे तिथे तुझ्यासाठी लोक प्रार्थना करतायत, सगळे येऊन मला भेटतायत. आम्हाला सूरजला विनर झालेलं पाहिजे आणि नक्कीच मी गणपती बाप्पाकडे प्रार्थना करतो की आमचा सूरज परत या गावामध्ये येत असताना त्या कार्यक्रमाचा विजेता म्हणून यावा ही गणपती बाप्पांच्या चरणी आम्ही सगळे प्रार्थना करतोय. तुला मनापासून सगळ्यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. आणि एकत्र गणेशोत्सव साजरा करतोय. तुझी वाटचाल बिग बॉसच्या घरातली अशीच यशस्वीपणे हो ही गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी, जय शिवराय, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.